श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखाज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत.
मागे आषाढ महिन्यामध्ये मी आषाढ तळण्यासाठी सांजोरीची रेसिपी केली होती, तर त्याचा थोडा सांजोरा बाकी होता. सांजोरीची पोळीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूयात. आता आपल्याला कसं श्रावण महिन्यामध्ये सोमवारी गोडाचा पदार्थ बनवावाच लागतो, तेव्हा तुम्ही हे करू शकता. ज्यांनी तेलचीची रेसिपी पाहिली नाही त्यांच्यासाठी सांजोरा कसा बनवावा हे पण मी दाखवत आहे. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला.
इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, जायफळ आणि तूप घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण एका पॅनमध्ये तूप टाकूयात आणि रवा चांगला आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचा आहे मंद आचेवर.
सांजोरा बनवताना तुपाचं प्रमाण कमीच घ्यायचं. आपण तेलचीमध्ये किंवा सांजोरीमध्ये टाकताना सांजोरा घट्ट किंवा पातळ होऊ शकतो, त्यामुळे तुपाचं प्रमाण कमीच ठेवायचं. आपण फक्त रवा करपू नये यासाठी तूप टाकून रवा भाजून घेते.
रवा भाजताना सतत हलवत राहायचं, नाहीतर रवा लगेच पॅनला चिकटतो आणि सगळं करपून जातो. त्यामुळे अशा प्रकारे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सतत हलवत आहे आणि आपला रवा हा चांगला भाजून घ्यायचा आहे. आज श्रावणी पहिला सोमवार आहे, त्याचबरोबर एकवत पण आहे, जो की उपवास असतो. प्रत्येक बहीण ही आपल्या भावासाठी एकवतीचा हा उपवास धरत असते, भावाच्या दीर्घायुष्यासाठी. तर माझा आणि माझ्या मुलीचा पण आज उपवास आहे आणि फक्त मुलगा आणि मिस्टरांनाच पोळी बनवणार आहे. तुम्ही बघू शकता आपला रवा चांगला ब्राऊन असा भाजला गेलेला आहे. आता आपण हा थंड करायला ठेवूयात आणि एका टोपमध्ये गूळ घेऊयात आणि या गुळामध्ये अर्धी वाटी पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 10 मिनिटं ठेवून देऊयात, त्यामुळे सगळा गूळ वितळेल, जास्त हलवायची पण गरज पडणार नाही आपल्याला. तर अशा प्रकारे आता मी हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि 10 मिनिटांसाठी ठेवून देत आहे. तर आपण बघू शकतो 10 मिनिटांनंतर पूर्ण गुळाचं पाणी झालेलं आहे, गूळ चांगला वितळला गेलेला आहे अशा प्रकारे. आता आपण हे एका गाळणीच्या साहाय्याने आपण जो रवा भाजून घेतलेला आहे त्यामध्ये मिक्स करणार आहोत. गाळणीचा वापर यासाठी केला की जेणेकरून त्यामध्ये कचरा वगैरे काही जाऊ नये, जे असेल काही गुळामध्ये तर ते बाहेर निघेल.
आणि त्यामुळे कसं गुळाचा खडा एखादा राहिला गेला असेल तर, विरघळला नसेल तर आपली जी सांजोरीची पोळी आहे ती फुटू शकते. हे बघा, अशा प्रकारे आपण थोडं थोडं करून हे रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. हे बघा, थोडासा असा कचरा निघालेला आहे गुळामध्ये, जास्त काही नाही निघाला. पण त्याने पण एखादी तरी आपली पोळीच्या मध्ये गेलं म्हणजे ते पोळी फुटू शकते. त्यामुळे गाळणीच्या साहाय्याने असं आपण ते गाळून घेतलं तर अगदी योग्यच राहील. तर आता आपण यामध्ये जायफळ टाकून घेतलेलं आहे, ते पण चांगलं मिक्स करूयात. आणि आता आपण आपल्याला हे एक दिवस असंच भिजत ठेवायचं आहे किंवा 2 दिवस भिजत ठेवलं तरी काही फरक पडत नाही. उलट सांजोरा असा छान फुलून येतो. 2 दिवसांसाठी ठेवणार आहे. आता 2 दिवस झालेले आहेत. आता आपण या सांजोऱ्याची पोळी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये. आता आपण पीठ हे थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त सैलसर पण नाही आणि घट्ट पण नाही, तर मीडियममध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण थोडंसं यावरती तेल किंवा तूप लावूयात. हे बघा, अशा प्रकारे इतपत आपल्याला जाडसर पाहिजे आहे पीठ. आणि आता आपण हे थोडं अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं आहे रेस्ट होण्यासाठी. तर आता हे आपण अर्धा तासासाठी ठेवून दिलेलं आहे. आता मी तुम्हाला सांजोरा दाखवते, आपला सांजोरा कसा झाला आहे ते. हे बघा, एकदम छान असा फुलला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण गुळाचा पाक रव्या ॲब्झॉर्ब केला आहे. तर आता आपण याचे असे गोळे बनवून घेऊयात, म्हणजे आपल्याला पोळी बनवायला पटकन इझी पडेल. तर अशा प्रकारे मी छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आता आपण याची पोळी लाटायला घेणार आहोत. तर पीठ पण छान असं मऊ झालेलं आहे, अगदी पुरणपोळीला बनवून त्याप्रमाणे आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे.
एक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि आता गव्हाच्या पिठामध्ये आपण बुडवून घेतलेला आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने असा वाटीचा आकार देऊन आपण त्यामध्ये सांजोरा घालणार आहोत आणि असं हलक्या हाताने प्रेस करत करत आपण हे बंद करून घेणार आहोत. सेम पुरणपोळीसारखं, वेगळं असं काही नाही. आता हे एक्स्ट्रा जे पीठ आहे आपण ते काढणार आहोत. जास्त पीठ यासाठी घ्यायचं की जे नवशिकाऊ असतात किंवा ज्यांना जमत नाही तर त्यांच्यासाठी हे एक उत्तम टिप आहे किंवा ट्रिक आहे. त्यासाठी मी तुम्हाला हे मुद्दाम जास्त पीठ घेऊन असं बनवून दाखवलं की आपल्याला तो उंडा व्यवस्थित भरता येतो आणि मग नंतर एक्स्ट्रा राहिलेलं पीठ काढता येतं. त्यामुळे ही एक सोपी पद्धत आहे. आता आपण ही पोळी हलक्या हाताने छान लाटून घेणार आहोत. कधी पण पोळी लाटताना कडाकडाने लाटायची, त्यामुळे पोळी आपली अशी होते आणि कडा अशा जाडसर होत नाहीत. एकदम छान अशी पोळी होते आपली. तर बघू शकता छान अशी आपली गोल आणि एकदम पातळ अशी पोळी लाटून झालेली आहे. आलटून पलटून आपल्याला छान लाटून घ्यायची आहे. एका साईडने जर लाटली तर सांजोरा खाली चिकटण्याची शक्यता असते आणि शक्यतो असा पेपर किंवा कपडा वापरला तर खूप छान आपल्याला पोळी लाटायला इझी पडतं. मी तर नेहमी वापरते, मला खूप इझी पडते हे. इकडे तवा पण चांगला गरम झालेला आहे. थोडंसं तूप टाकून घेऊयात तव्यावरती आणि आता आपण आपली सांजोऱ्याची पोळी यावरती टाकूयात आणि छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आपल्याला. 2-4 सेकंदने आपल्याला ही पलटून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही चांगली भाजून घ्यायची आहे. आता आपण परत 2-4 सेकंद या साईडने अशी पलटून घेऊयात. आपली तीळ आणि शेंगदाण्याची पोळी म्हणजेच कोंदची पोळी कशी होते सेम त्याच प्रकारे ही छान असते, मस्त क्रिस्पी आणि कडक अशी पोळी बनते. थोडंसं तूप लावून घेऊयात. दोन्ही साईडने आपल्याला सतत आलटून पलटून ही चांगली भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली मस्त ही सांजोऱ्याची पोळी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि सेम याच सांजोराची आपण तेलची किंवा सांजोरी पण बनवू शकतो. फक्त ती सेम याच प्रकारे करायची, पण थोडंसं आपण पोळी कशी मोठी बनवतो ती छोटी बनवायची, हा सांजोरा घालायचा आतमध्ये आणि छोटी पोळी लाटून घ्यायची आणि ती फक्त तळून घ्यायची. तर ते आपली तेलची किंवा सांजोरी होते. त्याचा पण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते पण नक्की बघा तुम्ही.
चला तर मग भेटूयात पुन्हा अशाच एका छान छान आणि सोपे सोपे रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.